नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील या भागात बरसणार धोधो पाऊस. IMDचा या जिल्ह्यांना रेड अलर्ट. पाहूया अंदाज हवामानाचा. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यातील काही भागात पावसाने थैमान घातल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. अनेक ठिकाणी पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. नदी नाल्यांना पूर आले आहेत. अशावेळी धरणांच्या पाणीसाठ्यात प्रचंड वाढ झाली आहे. आज 7 सप्टेंबर 2024. हवामान विभागानेही IMDने काही जिल्ह्यांना मुसळधार पाऊस कोसळण्याचा इशारा दिला आहे. अशा परिस्थितीत तुमच्या शहरात हवामानाचा अंदाज नेमका काय आहे, जाणून घेऊया. हवामान विभागाने दिलेल्या अलर्टनुसार पुढील 24 तासामध्ये मुंबई आणि उपनगरांमध्ये ढगाळ वातावरण राहणार असून अधूनमधून मध्यम ते तीव्र सरी कोसळण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. कमाल आणि किमान तापमान अनुक्रमे 31 अंश सेल्सिअस आणि 26 अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. तर या जिल्ह्यांना हवामान विभागाचा धोक्याचा इशारा देण्यात आला आहे. कोकणातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान खात्याने जारी केलेल्या अंदाजानुसार आज मराठवाडा आणि विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, लातूर तसेच धाराशिव या जिल्ह्यांचा समावेश आहे. तसंच पुढील 5 दिवस मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज आहे. दुसरीकडे विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, बुलढाणा, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मुंबईसह उपनगरातही आज शनिवारी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुणे आणि ठाण्यासह संपूर्ण कोकणाला आज पावसाचा अलर्ट देण्यात आला आहे. दक्षिण मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भातील जिल्ह्यामध्येही तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.